प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेचा दहा मेचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात. तर सुरुवातीला आपण बघतोय सागरला दिसतंय की पिशवी ही सागरनेच दिली होती माधवीताईंच्या हातात. माधवीताईंचा डिरेक्टली ॲक्सिडेंट झालेलाच त्यांनी दाखवलाय. आता माधवीताई स्वामी म्हणून तिथे खाली पडल्यात, लोकांची तोबा गर्दी झाली आहे. सागरने माधवीताईंना बघितलंय आणि पटकन त्यांच्या मदतीला धावून आलाय. लोक म्हणत असतात, अरे गाडी चालवणारा एवढा जोरात होता की या बाईला डायरेक्ट उडवलंच, अशी कुठे गाडी चालवतात का, मूर्खच होता तो माणूस. सागर त्या लोकांना मदत मागतोय आणि ॲम्ब्युलन्सला कॉल करतोय आणि माधवीताईंना डायरेक्टली दवाखान्यात ॲडमिट करण्यात येते. आता इकडे मुक्ता बघते, म्हणजे ती काहीतरी बिझी असते आणि बघते तर काय सागरचे पाच सहा मिस कॉल. ती सागरला कॉल बॅक करते. तिला असं वाटतं की सई बाबतीत तर काही नसेल ना. सागर फोन उचलतो. मुक्ता विचारते, काय झालं सागर, तुमचे पाच सहा मिस कॉल होते. सागर म्हणतो, नाही नाही काही नाही काही नाही झालं. आता ही मुक्ता म्हणते, सागर काय झालंय सांगा ना मला. तेवढ्यात मागची ती रिसेप्शनिस्ट म्हणते, साहेब काय नाव आहे तुमच्या पेशंटचं? तेव्हा हा सागर म्हणतो, माधवी गोखले. माधवी गोखले हे नाव ऐकल्यानंतर मुक्ता म्हणते, काय काय म्हणलात तुम्ही आत्ता सागर, आईचं नाव का घेतलं तुम्ही पेशंट म्हणून, तुम्ही दवाखान्यात आहात का? सागर काय झालंय मला पटकन सांगा. आई आई हॉस्पिटलमध्ये आहे का? तर सागर म्हणतो, हे बघा तुम्ही टेन्शन घेऊ नका, हे बघा सगळं काही व्यवस्थित आहे, आता मी आहे ना इथे. मुक्ता म्हणते, पण काय झालंय सागर, मला हॉस्पिटलचं नाव तरी सांगा ॲटलिस्ट. सागर म्हणतो, काहीही झालेलं नाही आहे, तुम्ही नका टेन्शन घेऊ, आईंचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि मी दवाखान्यात ॲडमिट केलं आहे. मुक्ता म्हणते, हो पण कुठल्या हॉस्पिटलमध्ये आई, आणि असं कसं ॲक्सिडेंट झाला? मुक्ता खूप पॅनिक झालेली असते. सागर म्हणतो, हे बघा मी आहे इथे, नका टेन्शन घेऊ. आणि तेवढ्यात तो फोन ठेवून देतो, कारण त्याला बोलवणं येते तिकडे माधवीताईंसाठी. आता मुक्ता विचार करते, अरे देवा स्वामी काय झालं असेल, असं कसं आईचा ॲक्सिडेंट झाला असेल. आता इकडे फोनवरती ही स्वाती कार्तिकला ओरडत असते, कशाला गेलात तुम्ही त्या महामायेच्या घरी? कार्तिक म्हणतो, हे बघ मला काही हाऊस नाही आहे या सावनीच्या घरी राहायची, पण हे बघ माझी मजबुरी आहे सध्या. आता ही स्वाती म्हणते, तुम्हाला माहिती नाही का ती बाई कशी येते? कार्तिक म्हणतो, अगं मला माहिती आहे ती बाई कशी येते, पण मला तिच्या प्लॅनिंगशी काय घेणं देणं आहे मला सांग. हे बघ सध्या ना गाढवाला देव मानले असं समज तू, अगं मला पर्याय नाही आहे स्वाती, थोडे दिवस मला राहू दे इथे, सध्या माझ्यावर खूप वाईट वेळ आहे गं स्वाती, मला समजून घे ना, आणि मला तसंही तुझी आणि बाळाची खूप आठवण येते गं डार्लिंग, असं वाटतंय की पटकन यावं आणि जवळ घ्यावं तुम्हा दोघांना. कसला बनेल माणूस आहे नाही कार्तिक. आता ही स्वाती रडायला लागते आणि म्हणते, हो मला पण तुमची खूप आठवण येते. आता हा कार्तिक म्हणतो, बस काहीच दिवस, आपल्या प्लॅनचा भाग आहे असं समज. स्वाती म्हणते, हो ठीक आहे, पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपण बाहेर कुठेतरी भेटूयात, घरी नको भेटायला. कार्तिक म्हणतो की मी घरी येतो. मग ही स्वाती म्हणते, नको नको आपण बाहेरच भेटू. आणि आता तो फोन ठेवून देतो आणि असं हसायला लागतो. इकडे हा आदित्य पळत पळत घरी आलाय आणि त्याला प्रचंड घाम फुटलेला आहे. सावनी म्हणते, आदित्य बेटा आलास का तू, अरे काय झालं तुला? आदित्य असं नुसतं घाबरतो आणि पुन्हा जिन्यावर चढून वर त्याच्या खोलीत जायला लागतो. कार्तिक म्हणतो काय झालंय याला? सावनी म्हणते काय माहिती काय झालंय, थांब मी बघून येते. आता सावनी पण त्याच्या मागे मागे अशी पळाली. आता माधवी त्यांना डिरेक्टली घरी आणलेलं दाखवलंय. मुक्ता म्हणते काय झालंय आईला? सागर अहो काय झालंय? अहो अशी का बोलत नाही आई, अशी का पडून राहिली आहे आणि तुम्ही मला काहीच सांगितलं नाही, हॉस्पिटल काय कसं काय ॲक्सिडेंट झाला? आई ए आई अगं उठ ना, अशी का पडली आहे ही? तेव्हा सागर म्हणत असतो मुक्ता त्यांना आराम करू द्या. तिचे बाबा म्हणतात मुक्ते अगं नको टेन्शन घेऊ, तिला आराम केल्यावर बरं वाटेल. मुक्ता म्हणते असं कसं आराम करते आई, एरवी घरामध्ये सुई पडली की तिला लगेच जाग येते, किती हाका मारतीये मी तिला. मुक्ता खूप अशी काळजीमध्ये दाखवली आहे त्यांनी. सागर म्हणतो मुक्ता मुक्ता टेन्शन नका घेऊ. मुक्ता तर रडायला लागते आणि म्हणते मला आईची अवस्था अशी बघवत नाही आहे. मिहीर येतो आणि म्हणतो अरे दादूस बऱ्या आहेत ना मावशी आता? मिहिका पण रडायला लागते मिहीरला बघून आणि म्हणते हो आता मावशी बरी आहे. आणि थोड्या वेळानंतर या माधवीताईंना शुद्ध यायला लागते. मिहीर म्हणतो अरे दादूस त्यांची बोटं हलतायत बघ की जरा. माधवीताई हळूहळू डोळे उघडत असतात आणि आता हे पुरू स्वामींना thank you म्हणतात, म्हणजे स्वामी तुमच्या कृपेमुळेच माझी माधवी जागी होतीये. आणि आता इकडे ही मिहिका पण रडायला लागते आणि म्हणते मावशी उगं उठ तू. आता या मुक्ताला बघतात आणि म्हणतात मुक्ते अगं तू अगं असं काय झालं गं मला? मग स पुरू म्हणतात माधवी काय गरज होती तुला खाली जाऊन भाजी आणायची, मला सांगायचं ना गं, मी नसतं आणून दिलं का तुला सामान, तुला काही झालं असतं म्हणजे आमच्या सगळ्यांना किती जीवाला घोर लावलास गं माधवी. माधवी ते म्हणतात अरे पुरू अरे असं काय झालं काय मला कळलंच नाही रे, चक्कर आली एकदम आणि एकदम गर्दी दिसली रे मला. आता ही मुक्ता म्हणते अगं आई काय गरज होती तुला खरंच खाली जायची, बरं वाटतंय ना आता? माधवीताई म्हणतात हो हो बरं वाटतंय मला आता. आता सागर म्हणतो हे बघा मुक्ता चला आपण जरा बाहेर बसूयात, आपण इथे असलो ना की त्या गप्पा मारत बसतील आणि त्यांचा आराम होणार नाही, चला बरं आपण बाहेर जाऊयात. आता हे मिहीर ते औषधाचे काहीतरी डोस आणलेत त्याने, गोळ्या वगैरे त्या त्या पुरूंकडे देतोय. माधवीताई मिहीरला बघून तोंड इकडे करतात आणि ते मिहीरच्या लक्षात येतं आणि जरा ऑडच वाटतं या सगळ्यांना. तरीसुद्धा सागर म्हणतो चला चला आपण बाहेर जाऊन बसूयात म्हणजे त्यांचा आराम होईल. इकडे बापू या मुक्ताच्या आईबद्दल सगळ्यांना सांगत असतात की बरं वाटतंय आता त्यांना वगैरे वगैरे. आणि इंद्राताईंना म्हणतात बघ सुनबाईच्या किती ओळखी आहेत, सगळ्यांचे फोन येतात सुनबाईच्या आईची विचारपूस करायला. आता तेवढ्यात कार्तिक तिथे आलाय आणि बापू चिडतात आणि म्हणतात तू तू इथे, तुला कोणी जेलमधून सोडलं? आता कार्तिक म्हणतो सुटलो मी जामिनावरती, मला माझ्या मुलाला आणि बायकोला भेटायचं आहे हो. बापू म्हणतात आल्या पावली परत जा, तुला कोणी सांगितलं इथे यायला? बापूंना काही पटलेलं नाहीये, कार्तिक तिथे आलेला आहे तर. आता इंद्राताई म्हणतात अहो असे काय बोलताय तुम्ही, जावाई बापू आहेत ना ते आपले. बापू म्हणतात ए इंद्रे तू चुपा बस, मध्ये मध्ये बोलू नकोस, आणि काय रे तुला लाजबीज शरम काही आहे का नाही, तुला एवढं बोलतोय मी तरी पण तू इथून जायला तयार नाहीयेस. कार्तिक म्हणतो मला फक्त माझ्या मुलाला आणि बायकोला बघू द्यावं, मी वाटलं तर हात जोडतो, तुमच्या पाया पडतो. आता तो बापूला नमस्कार वगैरे करतो बापू म्हणतात काय नाटकं करतोयस रे, असं नाही ऐकणार तू, थांब. आता बापू सागरला फोन लावतात आणि सागरला सांगतात तो कार्तिक घरी आलाय, तू लगेच ताबडतोब घरी निघून ये, नाटकं करतोय आणि जात नाहीये इथून. आता हा सागर लगेच घरी येत घरात येतो. तो आता मुक्ताच्या स घरीच असतो ना, समोरच असतो. मग आता कार्तिक हात जोडून सागरची पण माफी मागायला लागतो, मला माझ्या मुलाला आणि बायकोला बघू द्या. सागर म्हणतो तुला कळत नाहीये का आम्ही काय बोलतोय ते, नाटकं करतोस का? इंद्राताई आहेच मध्ये मध्ये बॅकग्राऊंड म्युझिक द्यायला, नका नका माझ्या जावयाला बोलू नका. सागर त्याला धक्के मारून हकलून देत असतो. तेवढ्या स्वाती येते. कार्तिक म्हणतो अगं car Swati I love you ग, अगं माझं बाळ कसं आहे, तू कशी आहेस? आता का सागर म्हणत असतो नाटकं नको करूस कार्तिक. मग ही मुक स्वाती कार्तिकवर जोरात ओरडते, तुम्ही इथे कशाला आलात, तुमचा आणि माझा काही संबंध नाही आहे, जे झालं ते पुरे नाही आहे का, जा निघून जा इथून आणि पुन्हा मला तोंड दाखवू नका. कार्तिक म्हणतो अगं स्वाती असं काय करतेस, माझ्यावर विश्वास ठेव गं, अगं अगं मला एकदा तरी माझ्या बाळाला बघू दे. पण स्वाती म्हणते तुम्हाला कळत नाही आहे का, निघून जायला सांगितलंय ना मी इथून, चला चालते वया घरातून. आता कार्तिक बरेच विनवण्या करायची नाटकं करतोय बरं का प्रेक्षकांनो. आणि सागरने त्याला हकलल्यानंतर मग गपचूप निघून जातोय तिथे पुन्हा. आणि मग सागर स्वातीला म्हणतो सॉरी गं स्वाती, मला कळतंय तुला खूप वाईट वाटतंय, पण काय करणार आपल्याला, तो कार्तिक ह्याच लायकीचा माणूस आहे, तू टेन्शन नको घेऊस, होईल सगळं चांगलं. आता स्वाती मनातल्या मनात विचार करते आणि आता इथे इंद्राताईंना पण खूप वाईट वाटतंय, पण आता इकडे मिहिका खूप रडत असते बिचारी. आणि आता तिला आठवतंय की माधवीताईंनी कसा नकार दिलाय तिच्या लग्नाला वगैरे वगैरे वगैरे. पुरू आलेत आता मिहिकाजवळ आणि मिहिकाला खूप सुंदर समजवतात ते, जसं मुक्ताला समजवतात. आता ते पुरू म्हणतात मिहिका बाळा मला कळतंय तुला कशाचं टेन्शन आलंय ते, नको एवढा विचार करू, होईल सगळं व्यवस्थित. आता मिहिका म्हणते पण मला नाही वाटत मावशी होकार देईल आमच्या लग्नाला. पुरू म्हणतात अगं थोडंसं परिस्थिती निवळू दे, तिला बरं वाटू दे, मी बोलीन की तिच्याशी. मिका म्हणते पण अरे काही फरक पडणार नाही आहे, मला नाही वाटत. मग आता हे पुरू म्हणतात हे बघ आपण फक्त प्रयत्न करत राहायचे, बाकी सगळं आपण स्वामींवर सोडून द्यायचं बाळा. आणि हे बघ तुला वाटत असेल आम्ही म्हणजे माधवी नकार देते पण ती काळजीपोटी करते गं, तुला कळतंय ना सावनी कशी मा बाई येते. मिका म्हणते हो पण हे सगळं मिहिरने मुद्दाम नाही लपून ठेवलंय. पुरू म्हणतात हो मिका तुझं बरोबर आहे, हा मुद्दा आपल्याला पटलाय पण माधवीला पटत नाहीये ना. हे बघ जरा विचार कर, अगं ती सावनी आधीच मुक्ताचा आणि सागरचा किती रागराग करते, त्यातनं ती तू मुक्ताची बहीण आहे म्हटल्यावर तुझा रागराग करणार नाही का? ही सगळी पुढची परिस्थिती माधवीला आणि मला दिसतीये आणि राजा तुझे आई वडील इथे नाही आहेत, तर आम्ही काही असा उलटा सुलटा डिसिजन घेतला आणि काही बरं वाईट, अगं म्हणजे समजून घे ना बाळा, तुझी जबाबदारी आहे आमच्यावर. आणि माधवीला त्याचंच टेन्शन येते आणि काही काळजी करू नको, सगळं काही नीट होणार आहे. आता ते मिहिकाला जरा दिलासा देतात, पण इकडे ही स्वाती आता इमॅजिन करतीये की कार्तिकने तिला फोन जेव्हा केलेला असतो ना तेव्हा कार्तिकने तिला सांगितलेलं असतं स्वाती मी आता तुझ्या घरी येतोय आणि तू मला जरा झिडकार आणि खूप रागराग कर माझा, हा आपल्या प्लॅनचा हिस्सा आहे असं समज एवढं माझ्यासाठी कर. आता स्वातीने होकार दिलेला असतो आणि म्हणूनच ती त्याच्याशी रूढ वागते मगाशी. आता ती विचार करते या मुक्तामुळे मला काय काय वाईट वागावं असो. तर आता मुक्ता म्हणते काय झालं सागर, घरी जाऊन आलात ना तुम्ही, सगळं व्यवस्थित आहे ना? आता हा सागर म्हणतो हो व्यवस्थित आहे सगळं, तो कार्तिक आला होता घरी. मुक्ता म्हणते काय कार्तिक आले होते घरी? तेव्हा सागर म्हणतो हो ना, एवढं सगळं झालं तरी त्याला लाज वाटत नाहीये. मुक्ता म्हणते हो पण तुम्ही काय बोललात त्यांच्याशी? नाही म्हणजे जरा विचार करून बोला सागर, मम्मी आणि स्वातीताईंना काय वाटेल याचा विचार करा. सागर म्हणतो काय वाटायचं आहे त्यांना, स्वातीनेच त्याला हकलवून लावलं. मुक्ता म्हणते काय, स्वातीताईने स्वतः हकलून लावलं त्यांना? सागर म्हणतो हो, तिला पण खूप राग येतोय कार्तिकचा, तिने आमच्या समोर त्याला हकलवून लावलं, याची हिंमत तरी कशी झाली इकडे यायची? नाही नाही मला बघावं लागेल. तर आता लगेच ही मुक्ता आधी म्हणते की त्याला जामीन कोणी दिला जेलमधून? सागर म्हणतो तेच तर कळत नाहीये ना, मी जाऊन बघतो पोलीस स्टेशनमध्ये हे सगळं काय प्रकार आहे. मुक्ता म्हणते हो सागर, आणि आईला ज्यांनी कोणी कारने उडवलंय ना त्या माणसाला पण शिक्षा झाली पाहिजे हं. इतका मूर्खासारखा कार चालवत होता म्हणे तो माणूस, हा काय प्रकार आहे सागर? हे बघा काही झालं ना तरी त्या माणसालाही शोधून काढा आणि त्याला शिक्षा द्या. आता मुक्ता माधवी त्यांना काहीतरी खायला घेऊन जाते आतमध्ये आणि सागर विचार करतो मुक्ताचं म्हणणं अगदी बरोबर आहे आणि तो फोनवरती पोलिसांशी बोलतो आणि आता तो विचार करतो की हो माधवीताईंच्या मारेकऱ्याला म्हणजे ज्याने कोणी माधवीताईंचा ॲक्सिडेंट घडवला त्यांना शिक्षा मिळालीच पाहिजे. मुक्ता अगदी बरोबर बोलताय आणि इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला आहे. पुढे आपण बघणार आहोत की माधवीताई अजून काही म्हणजे झोपलेल्या असतात, आराम करत असतात आणि मुक्ता पुन्हा म्हणते की सागर त्या माणसाला शिक्षा झालीच पाहिजे आणि आदित्य इकडे सागरला सांगतो की मीच त्यांना कारने उडवलंय. आता ही मुक्ता माधवी त्यांना म्हणते नको काळजी करू, सागर त्या माणसाला नक्की शिक्षा करतील. पण जरा नवल वाटते ने प्रेक्षकांनो, आदित्य ज्याला अजून मिशा पण फुटलेल्या नाहीये तो गाडी चालवत होता. बघूयात आता हे खरं आहे की खोटं. काहीही झालं तरी या सागरच्या डोक्याचं टेन्शन मात्र कधी काही जात नाही. <laughs> एनिवे, तुम्हाला मी दिलेला रिव्ह्यू आवडतच असेल तर प्लीज लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हं, धन्यवाद.